नमस्कार, तुम्ही सगळे कसे आहात? आणि आम्ही पण खूप छान आहोत. आज आहे संडे, तर संडे स्पेशल असं काही ना काहीतरी असतं, तसंच आज पण आहे. पावसाने काय धुमाकूळ घातलं हे तुम्हाला माहीतच असेल. गावाकडे पाऊस आहे की नाही मला हे नक्की कमेंट करून सांगा, कारण पुण्यात तर भरपूर पाऊस आहे. कंटिन्यू नाही आहे पण येतोय जातोय येतोय जातोय आणि वातावरण इतकं गच्च आहे ना की आता काल रात्री तर पुरी रात्र पाऊस पडत होता. त्यामुळे असं वाटत होतं की आता असाच जर पाऊस कंटिन्यू राहिला तर पूर येईल, एवढा पाऊस चालू आहे सध्या तरी. आणि मी तुम्हाला वातावरण दाखवते कसं आहे.
वातावरण बघा कसं आहे, क्लिअर नाही आहे अजूनसुद्धा. कधी पाऊस पडेल काहीच सांगता येत नाही आहे, त्यामुळे या पावसावर विश्वास ठेवून काही उपयोग नाही.
भरपूर पाऊस चालू आहे जोराचा, असं वाटायला लागलं आता दिवाळी आली जवळजवळ, तरी सुद्धा पाऊस काही कमी व्हायचं नाव घेत नाही. अजून सुद्धा पावसाळा चालूच आहे. अशा वातावरणात काही करू पण वाटत नाही, काही नाही. असो, आता वाजलेत जवळजवळ 4 वाजले आणि संध्याकाळचा आमचा चहा पिऊन मग कामाला लागणार आहोत. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की काय आहे आज स्पेशल. चिऊ म्हणत असाल कुठे आहे, तर चिऊ बाहेर आहे. मस्त आता वातावरणच असं आहे की काही तिला खाली घेऊन जायचं तर प्रश्नच नाही, इतका पाऊस आहे तर सगळं ओलं ओलं झालेलं आहे, त्यामुळे ती थोडीशी किरकिर करायला लागली आहे, बसली आहे ती बाहेर. आणि मस्त आता चहा पिऊ आणि मग पुढे जेवणाला सुरुवात करू. जेवणामध्ये काय आहे ते मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा म्हणजे तुम्हाला कळेल. चला मग पहिला गरमागरम मस्त चहा पिऊया. या सगळ्यांनी चहा प्यायला. मस्त गवती चहा टाकलेला, गवती चहाचा पाला टाकलेला मस्त गरमागरम चहा प्यायला या सगळ्यांनी. मला म्हणजे कंपल्सरी ना चहामध्ये अद्रक नाही तर गवती चहा लागतोच लागतो, कारण मला चहा पिऊच वाटत नाही, काय माहिती का, उन्हाळा पावसाळा हिवाळा मला लागतोच लागतो.
या मस्त चहा प्यायला. आज पुन्हा एकदा आपल्या घरी बांगडे बनणार आहेत. तुम्ही म्हणत असाल की रोज रोज बांगड्यांचं काय दाखवते, कारण आमच्या घरात बांगडेप्रेमी खूप आहेत आणि तर बांगडा खूप आवडतो, चिहूलाही आवडतो आणि आज आईला पण बांगडाच खायचा होता. तर म्हटलं आता चिकन मटन तर झालेलंच आहे, तर म्हटलं बांगडे पण आणूयात, तर म्हणून बांगडे आणले. ते पण फ्रेश फ्रेश मिळाले, ताजे एकदम. आणि मला वेळ पण होता, त्यामुळे मग मी अनिलला म्हटलं की मीच येते तुमच्यासोबत, म्हणजे घेता येतील बघून. अनिलला काही जास्त फिशमधलं कळत नाही, फिश खेकडा यामधलं कळत नाही, चिकन मटनमधलं आता कळायला लागलं त्यांना. पण एवढा भर पावसात जाऊन आम्ही बांगडे घेऊन आलो. खूप पाऊस होता आणि चिऊ पण ऐकायलाच तयार नव्हती, पण तसंच जाऊन घेऊन आलो. आणि छान बघा किती फ्रेश फ्रेश मासे मिळाले, म्हणून मला खूप आनंद झाला की एकदम छान फ्रेश टवटवीत मासे मिळाले. फ्रेश मासे असेल ना की करायला पण मजा येते आणि खायला पण चांगले लागतात. आता कसे काढायचे हे बघा, मी तुम्हाला दाखवते. याचा स्पेशल व्हिडिओ मी बनवला आहे, तो नक्कीच टाकेन, तेव्हा तुम्ही बघा, लवकरच टाकेन या 2 दिवसामध्ये की मासे कसे साफ करायचे. बघा, दोन्ही अंगठाने असं पकडायचं आणि मधला जो त्याचा भाग असतो डोळ्याच्या खालचा किंवा मानेखालचा, तर तो ओढून काढायचा. त्याच्यानंतर डोळे असे दोन्ही काढून घ्यायचे. तुम्हाला ठेवायचं असेल तर ठेवू शकता. आणि हा जो मधला भाग आहे तर दोन्ही इथला जो आहे तो तुम्हाला ठेवायचा तर ठेवू शकता, नाहीतर नको असेल तर असा तो उलगडायचा आणि त्याच्या आतली म्हणजे पोटातली घाण साफ करून घ्यायची. खूप सोपं आहे. तुम्ही जर तुम्हाला घाण वाटत असेल, काही काही लोकांना घाण वाटते मासे साफ करायला, तर तुम्ही जिथून मासे घेता तिथून साफ करून आणले तरी चालेल. पण मला काही ह्याचं काही वाटत नाही, मला सवय आहेत, त्यामुळे मी काढते किंवा घरीच साफ करते. तर असे स्वच्छ साफ करून घेतले. आपण 2 प्रकारचे मासे बनवणार आहोत. तर हे बघा, मी मध्ये फाडून मधला जो काटा आहे तो असा ओढून काढलेला आहे. हे बघा, सहज निघतो, फक्त त्याला व्यवस्थित कट करायचा आणि जे वरती वरती काटे आलेले असतात ते काढायचे. दोन्ही साईडून फाडला ना आणि मध्ये थोडीशी चीर मारला ना की मधला जो काटा आहे ना तो व्यवस्थित निघतो. हे बघा. आणि लहान मुलांना जर तुम्हाला द्यायचं असेल ना, जर एखाद्या वेळेस वाटत असेल की बाबा माशामध्ये खूपच काटे आहेत, तर अशी पद्धत तुम्ही यूज करा. म्हणजे लहान मुलांना मासा घालण्यासाठी रिस्क पण नाही आणि खायला पण भारी, म्हणजे जास्त काटे नसतात. मधला जो मेन काटा काढला की विषय संपला. बारीक सारीक थोडे कुठे असेल तर असेल. आणि त्याच्यानंतर आपण असे पण करून घेतलेले आहेत, 2-3 प्रकार आपण कट करून घेतलेले आहेत माशाचे. तर हे बघा, जर तुम्हाला मानेची म्हणजे मुंडक्यांची आमटी करायची असेल तर तुम्ही असेसुद्धा कट करू शकता. तर मी तसेसुद्धा कट केलेत आणि असे लांब उभे पण ठेवलेले आहेत, कारण आमटीतला मासा कोणी जास्त खायला बघत नाही, त्यामुळे मग जास्त आमटीमध्ये घातलेले नाही आहेत. पण आमटीत मासा घातल्याशिवाय किंवा मुंडकं घातल्याशिवाय आमटीला टेस्ट पण नाही, हे पण तितकंच खरं आहे. मसाला वाटून घेतला आता. एवढ्या माशांची मी आता उभे उभे कट मारून घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. त्याच्यानंतर मसाला काय वापरायचा दाखवते. हळद घेतले, जास्त मासे असल्यामुळे 2 चमचा हळद घेतली, 4 चमचे तिखट घेतलं आहे, मीठ 1 चमचा घेतलं आहे, त्यानंतर कोकम आगळ घेतलं आहे. त्यानंतर मी इथे तांदळाचं पीठ 1 वाटी भरून घेतलं आहे. तुमचे मासे जेवढे असतील तेवढा प्रमाण घ्या. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घेतली. त्यानंतर ते सगळं ना व्यवस्थित लावून घ्यायचं.
आता तुम्हाला मी दाखवलंय की माशाला जो आपण म्हणजे कुठला पण फिश फ्राय करताना जो मसाला वापरायचा असतो ना, तर भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात, पण मी कसं करते हे मी तुम्हाला दाखवते. तर आता तुम्ही बघितलं की मी कसं तयार केला मसाला, काय काय घातलंय त्याच्यात. काही काही जण त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालत नाही, तो वरून घालतात, तर मी आधीच मसाल्यातच घातलंय. आता तुम्हाला दाखवते मी, मसाला लावून ठेवूया आपण. हे जे तयार केलंय ना, तर हा मसाला लावायचा आणि मॅरिनेशनसाठी ॲटलीस्ट अर्धा तास तरी ठेवायला पाहिजे. जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर अर्धा तास ठेवला तरी चालेल, नाहीतर मग एक 15 मिनिटं ठेवा.
जेवढं तुम्ही मॅरिनेशनसाठी जास्त वेळ द्याल तेवढं तुमचा मासा चांगला लागतो आणि त्याच्यामध्ये आतमध्ये मुरलं पाहिजे ते मीठ, आंबटपणा, तिखटपणा सगळं. तर चला लावून ठेवूया आणि मग बाकीची तयारी करून घेऊया. या मग. तर इथं आपण दोन प्रकार करणार आहे. तर त्याच्यातला हा पहिला प्रकार बघा, असं लावून घ्यायचं व्यवस्थित ना आतमध्ये. मी काय करते माहिती आहे, हा बांगडा जेव्हा फ्राय करायचा असतो ना तेव्हा ह्याला स्वच्छ केल्यानंतर ना इथे आतमध्ये ना थोडंसं मिठाचा हात फिरवून ठेवते. या खाचांमध्ये मिठाचा हात फिरवून ठेवला ना त्याच्यामध्ये आतमध्ये सगळं मीठ मुरतं आणि सपक लागत नाही, कारण बांगडा म्हटला ना की सपक लागतो बांगडा, त्यामुळे ना तसं करते मी. हे बघा, असं व्यवस्थित ना तुम्ही लावून घ्यायचं, छानपैकी असं लावून घ्यायचं. आता हा मसाला ना आपण सगळ्या माशांना लावून घेऊया. आपण ना मसाला लावून ठेवलाय मस्तपैकी, मॅरिनेशन होऊ देत आता छानपैकी मुरू देत हे सगळं. आपण आता हे असंच फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तुम्ही बाहेर ठेवलं तरी चालतं, पण जर घट्ट थोडंसं फ्रीजमध्ये ठेवला ना तर घट्ट होतं आणि आपला रवा जो आहे तो सुटत नाही, त्यामुळे आपण फ्रीजमध्ये ठेवूया याला. करताय तू चॉकी चिऊ ना खाली जाऊन चॉकलेट घेऊन आली आहे दुकानात, है ना चिऊ? टोपी काय केली? बघितलं असेल आपण मॅरिनेशन. <laughs> मी बघितलं असेल मॅरिनेशन कसं केलं आपण बांगड्यांचं. तर आता अजून एक वेगळा प्रकार करणार आहे मी, ह्याच्या आधी दाखवला नाहीये, आपण कधीच दाखवला नाहीये, तर आज पहिल्यांदाच दाखवणार आहे तुम्हाला. तर खूप छान होतो, मी याच्या आधी पण केलेला आहे. तर सोपी पद्धत आहे आणि लहान मुलांना जर तुम्ही म्हणत असाल की थोडेसे काटे जास्त असतात किंवा काय खाताना त्यांना भीती वाटते, तर असं काही होत नाही. असा जर प्रकार जर तुम्ही केला ना तर खूप साधी पण पद्धत आहे, सोपी साधी, जास्त काही घालावं लागत नाही आणि करून बघा, एकदम क्रिस्पी आणि छान होतात. चला मग दाखवते मी आता कसं करणार आहे. हे बघा, इथे ना मी सगळे आतले ना काटे काढून घेतले, मधला जो मेन काटा असतो ना माशाचा तर तो काढून घेतलेला आहे. तो काटा काढून ना थोडंसं मीठ लावून फ्रीजरमध्ये ठेवलं होतं, एक 15 ते 20 मिनिटं ठेवलं होतं. त्यामुळे बघा थोडंसं असं घट्ट होतो, कारण हे काटा काढल्यानंतर ना ते मऊ पडतं, त्याच्यामुळे ना फ्रीजरमध्ये ठेवलं. तुमच्याकडे वेळ असेल तर एक 10 मिनिटं ठेवलं तरी चालेल. तर आता मसाला काय वापरणार आहे हे स्पेशल मी लहान मुलांसाठी दाखवते तुम्हाला, मोठ्या माणसांनी आपण खाल्लं तरी चालतं, पण स्पेशली लहान मुलांसाठी दाखवते मी कसं करायचं.
भरपूर सारी आपल्याला आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घ्यायची आहे. याच्यामध्ये मी मिरची अजिबात घातलेली नाहीये. तुम्हाला जर वाटत असेल तर हिरवी मिरची घाला.
त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आहे मी इथे. त्यानंतर 2 चमचे कोकम आगळ घातलं आहे. त्यानंतर इथे तांदळाचं पीठ 1 वाटी घातलं आहे, म्हणजे छोटं बाऊल 4 टेबलस्पून. आता आपला मसाला तयार झालेला आहे. हा मसाला आपण मस्तपैकी व्यवस्थित ना माशाला लावून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी छान लावून घ्यायचा, म्हणजे मीठ आणि आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट जी आहे ती आजपर्यंत लागली पाहिजेत, कारण बाकी आपण काहीच घातलेलं नाही आहे. तर हा जो फ्लेवर आहे ना आलं लसूण कोथिंबीरचा फ्लेवर, तो खूप छान लागतो, त्यामुळे व्यवस्थित लावून घ्या.
कोकोनट ज्यूस संपवली, नारळ पाणी संपवली. आमची चिऊ ना नारळ पाणी प्यायला शिकले. आवडलं तुला? कांदा बघा, कांदा टोमॅटो भाजते मी. थोडं वेगळ्या पद्धतीची आमटी बनवणार आहे. तर कांदा टोमॅटो आहे हे.
खोबरं, जिरं, पांढरे तीळ, कांदा, टोमॅटो भाजून घेतला आहे. त्यानंतर मी 10 ते 12 मिरच्या भिजत घातल्या होत्या पाण्यात एक 10 मिनिटं. त्यानंतर ते सगळं वाटण आपण वाटून घ्यायचं. कांदा टोमॅटो घालून मस्त फोडणी तयार करायची. त्यामध्ये तिखट, हळद आणि वाटलेलं वाटण आपण घालायचं. तिखट जास्त घालत नाही आहे, कारण मिरच्या ऑलरेडी घातलेल्या आहेत. तिखट याच्यासाठी घालते की आपल्या फोडणीला कलर आला पाहिजे, त्यासाठी तिखट घातलं आहे मी थोडंफार, नाहीतर तुम्ही बघून घाला, नाहीतर जास्त तिखट होईल. आणि मस्त मसाला शिजल्यानंतर पाणी घालायचं. त्यानंतर इथे आता तवा ठेवला आहे मी, भाकरी करून घ्यायच्या आहेत. मस्तपैकी पटापट भाकरी करून घेते, कारण वेळेच्या आधी सगळं आवरलं की काम बरं असतं. कारण चिऊला भूक लागेल तर मग ती रडायला लागते आणि सकाळपासून तिनं आज काही खाल्लं पण नाही आहे, नुसतं खेळायच्याच नादात आहे. भाकरी बघा आपल्या किती छान तांदळाच्या फुगायला लागलेत. भाकरी फुगल्या की मन समाधान होतं माझं. भाकरी बनवल्या मस्तपैकी. आता आपला जे स्वयंपाक पण होत आला आहे, आमटी पण इथे उकळी आली आमटीला. आता भाकरी झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये मी ना फ्राय करून घेणार आहे चिऊसाठी जे आपण बनवलेले आहेत मासे, ते बघा दिसतोय ना, पॉपलेटच दिसतोय ना सेम. तर असं जर तुम्ही बनवलं ना, खायलासुद्धा पापलेटसारखाच लागतो, खूप सुंदर लागतो. तुम्ही करून बघा. म्हणजे जे आपण मॅरिनेशनसाठी जे ठेवलं होतं ना, अर्धा पाऊण तास ठेवला होता ना फ्रीजमध्ये, तर ते सगळं व्यवस्थित मुरतं. आणि
हे बघा अगदी कसं मस्त, अजिबात रवा सुद्धा निघालेला नाही, छान होता ते. अशी तुम्ही ना ट्राय करून बघा ही पद्धत आपली.
हे बघा, मासे ना मी फ्रीजमध्ये जवळजवळ 1 तास झाला ठेवले होते मॅरिनेशन करून. फ्रीझरमध्ये ठेवले होते. फ्रीजमध्ये कुठेही तुम्ही ठेवा, पण मॅरिनेशन करून ठेवा. जास्त वेळ जेवढा मॅरिनेशन करून ठेवाल तेवढे चांगले होतात क्रिस्पी. आता हा रवा आहे, बारीक मोठा कसा पण घ्या, पण बारीक असेल तर चांगला. आणि त्याच्यात मी तांदळाचं पीठ मिक्स केलं आहे. आता हे मासे बघा किती छान असे मॅरिनेट झालेत मस्तपैकी.
आपला स्वयंपाक होत आलाय, फक्त फिश फ्राय करायचे आहेत. ते पण मी मुद्दामून ठेवलेत, कारण लवकर गेले तर मग गार होतील, मऊ पडतील म्हणून. तोपर्यंत चिऊला वगैरे भरवून घेतलंय. चिऊ काय करते तुम्हाला दाखव. ए, अंधारात काय करता तुम्ही? काय करते तू? चिऊचं बघा काय चालू आहे. हेल्मेट घालून काय करते चिऊ? काय करते तू? काय करते तू? हा, काय करते तू? भाऊ बा.
दुसरी रेसिपी सांगितली मी, जी चिऊसाठी आपण बनवली आहे, तर ती ते करणार आहे. शालो फ्राय करणार आहे ते, आणि इकडे दोन्ही एकदमच करणार आहे. चला मग कंटिन्यू बघा व्हिडिओ.
आता इकडे तवा गरम झाला आहे, ह्याच्यावरती ना आपण रवा लावून घेतलेले जे मासे आहेत ना ते आपण फ्राय करून घेऊयात. मी काय करते, कधी पण सगळे आधी रवा लावून ठेवते, म्हणजे पटपट पटपट आपल्याला तेलात सोडायला येतात.
डीप फ्राय केल्यावरती
तर मस्तपैकी फ्राय करून घेऊया. गॅस तुमचा मंद आचेवरती ठेवायचा नाही कधी पण बांगडा भाजताना ना, थोडासा जास्तच फ्लेम ठेवायचा, म्हणजे त्या एकदम तापलेल्या तव्यामध्ये ना किंवा तेलामध्ये बांगडा व्यवस्थित भाजून येतो आणि क्रिस्पी होतो. आणि एक मी तुम्हाला आयडिया सांगितले, तुमच्या लक्षात आहे का बघा.
मस्त असा कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं.
बांगड्यावरचं ना किंवा माशांवरचं जे वरचं रवा लावलेला असतो तो कधी पण निघतो, म्हणजे बऱ्याच वेळेला काही जणांचा निघतो. तर जेव्हा तुम्ही मसाला तयार करताना त्याच्यात तांदळाचं पीठ मिक्स करा, म्हणजे तिखट मीठ चटणी लावताना त्याच्यात सेपरेट तांदळाचं पीठ घेऊन तिखट मीठ लावून ते सगळं मिक्स करायचं आणि मग ह्या बांगड्याला लावायचं किंवा माशांना लावायचं. असं करून बघा, तुमचा रवा कधीच निघणार नाही वरचा. त्यानंतर रवा आणि तांदळाचं पीठ घेऊन त्याच्यावरती कोटिंग करायचं, म्हणजे रवा निघत नाही.
आता मी इथं तेल गरम करत ठेवलंय, शालो फ्राय करणार आहे. तर सगळे म्हणायला लागले शालो फ्राय कर, मग तर शालो फ्रायच करणार आहे. दाखवते तुम्हाला, मस्त क्रिस्पी होतात. थोडासा वेळ लागतो, वेळ पाहिजे आपल्याकडे, गडबडीचं काम नाही आहे शालो फ्राय करायचं. छान होतात, दाखवते मी तुम्हाला. चला मग आता शालो फ्राय करूया. तेल पण गरम झालंय. बघा काय बोलते चिऊ. काय बोलते तू? मी जसं जसं मोठं मोठं वाक्य बोलते ना तसं तिला बोलायचं असतं. हा,
कधी पण ना मासे तुम्ही जेव्हा घरात बनवता तेव्हा सगळा स्वयंपाक करून झाल्यावरती शेवटला फ्राय करायचं. म्हणजे तुम्हाला माहीत असेल तरी पण मी सांगते, मी तसंच करते. म्हणजे जेवेपर्यंत कुरकुरीतपणा राहतो आणि डब्यात गरम गरम डब्यात झाकून ठेवायचं नाही कधीच, कारण त्याला ना एक घाम सुटतो किंवा पाणी सुटतं आणि मग ते ना मऊ पडतात मासे. त्याच्यामुळे ना थंडगार झाल्यावरती नंतर झाकून ठेवायचं. आणि हे बघा, ही मोदकपत्राची चाळण आहे ना, तुम्ही जेव्हा तेलातून फ्राय केल्यानंतर काढताना तेव्हा अशा या चाळणीमध्ये ना ठेवलं की कुरकुरीतपणा राहतो, म्हणजे तेल जे असतं ते खाली निघून जातं आणि ते तसेच राहतात घट्ट घट्ट. कधी पण लक्षात ठेवा. हे बघा आपले बघा मासे आता कसे तयार झाले छानपैकी, रवा अजिबात पडलेला नाही. छानपैकी कसे म्हणजे वरचं जे कोटिंग आहे ते पुरं शेवटपर्यंत आहे, तुम्ही बघू शकता. भारी होतात. मसाला जसा मी सांगितलं आहे तसा करून बघा, माहीत नसेल तर, कारण मी भरपूर वेळेस करून बघितलेलं आहे म्हणूनच तुम्हाला सांगते. कारण बऱ्याच वेळेला माझं आधी जेव्हा मला माहिती नव्हतं तेव्हा माझं तसं व्हायचं, म्हणून मी तुम्हाला सांगते. मला माहीत झाल्यापासून क्रिस्पी बघा किती झाले, असं कुरकुरीत झाला तरच छान वाटतो खायला मासा. आणि तांदळाच्या भाकरीसोबत हा हा एक नंबर. चपातीपेक्षा तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागतो. कधी पण तुम्ही मासे खाऊन बघा. तू काय करते तू? चिवमची लिंबू प्यायचे काकली करती. मस्त बांगडे शालो फ्राय केलेले या सगळ्यांनी खायला. चिडाक फिश खा, वाढ सगळ्यांना. आमची चिव सगळ्यांना वाढते बघा. तुम्हाला पण वाटतंय ना हा पापलेट आहे, तर पापलेट नाही आहे. मग अशी जो चिऊलसाठी बनवला होता ना फक्त बिना तिखटवाला, तर तो हा मासा आहे. खूप सुंदर लागतो, अप्रतिम. लहान मुलांना जर द्याल ना तर परत मुलांना तुमची मुलं बोलतील की अशाच प्रकारचं कर, खूप छान लागतो, सुंदर. या सगळ्यांनी जेवायला. आई खाऊन सांगा कसं झालं. आई आमची सांगते. आईला आवडलं तर म्हणायचं मला जमतंय, हळूहळू शिकतो. बघा हळू खा. हळू खा, काटा बघून.
भारी झालं, मस्त.
चांगलं झालंय, खरं सांगा.
खरंच मस्त झालं.
म्हणजे मला जमतंय.
होय होय, जमतंय की.
नाही.
पवन चांगला आहे ना.
काय ना?
चांगलं लागतं मासे. बस वाटलं.
बांगडा बघा शालो फ्राय केलेला मस्त. बांगड्याची कोकणी पद्धतीची आमटी बनवले. कांदा, लिंबू, काकडी, तांदळाची भाकरी. या सगळ्यांनी जेवण करायला आमच्या चंदगडी पद्धतीचं. कसं झालंय सांगते आता तुम्हाला. तिखट मीठ.
त्याच्यात आणि ह्याच्यात काही जास्त फरक नाही. हा पण चांगला लागतो. म्हणजे तुम्हाला डीप फ्राय करायला गेला तर जास्त तेल लागतं, एवढाच फरक. ह्याला कमी तेल लागतं आणि जरा वेळ जास्त लागतो. पण असं पण करू शकता तुम्ही, घाई गडबड नसेल तर. छान झालंय. तुम्ही पण या जेवण करायला. आणि व्लॉग आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय करा.
बाय.
<laughs>